थाई करीचे फ्लेवर्स एवढे स्ट्रॉंग आहेत ना की ती बनवतानाच ना एक वेगळाच आनंद मिळतो. मग तो फ्लेवर थाई जिंजरचा असो, लाईम लीव्हचा असो किंवा बेसिल लीव्हचा असो. नमस्कार, माझं नाव अर्चना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. आजची आपली रेसीपी काय आहे हे तुम्हाला समजलंच असेल. साहित्यामध्ये मी हा थाई जिंजर घेतलेला आहे, ही लिंबाची पानं घेतलेली आहेत, हे बेझिल लीव्ज घेतलेले आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे कापून, ही कोथिंबीरची देठ घेतलेली आहेत, तुमच्याकडे जास्त असतील तर जास्त घ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हा लिंब मी सोलून घेतलेला आहे. आपल्याला हे बघा अशा प्रकारे सोलून घ्यायचा आहे, जास्त पांढरा भाग घ्यायचा नाही, नाहीतर आपल्याला ते कडवट लागणार. आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मी पाट्यावर वाटून घेणार आहे. तुम्ही खलबत्त्यामध्येही वाटू शकता, मिक्सरमध्ये देखील वाटू शकता. हे मी धणे घेतलेले आहेत आणि मिरं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. साहित्यामध्ये मी हा एक कांदा कापून घेतलेला आहे. ह्या वाटणामध्ये आपल्याला कोथिंबीर आणि कोथिंबीरची देठं भरपूर सारी घ्यायची आहेत आणि जर लेमन ग्रास मिळाला तर लेमन ग्रास देखील नक्की वापरा. आता ह्यामध्ये थोडी हळद घालूया. आणि थोडं मीठ घालूया. आता हे सगळं वाटून घेऊया चांगलं. ही झाली आपली थाई करीची पेस्ट. थाई करीसाठी आपण ही पेस्ट वाटून घेतलेली आहे. हे नारळाचं दूध बनवून घेतलेलं आहे मी आणि ही कोलंबी मी साफ करून घेतलेली आहे. कढई गरम करत ठेवली आहे. आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडं तेल. ह्या तेलामध्ये मी थोडं लसूण तळून ठेवलं होतं, त्याचं हे तेल आहे. मला थोडं गार्निशिंगला लसूण हवं होतं ना, ते तेल मी यूज करत आहे. आता ह्यामध्ये मी घालत आहे बटर.
आता ह्यामध्ये मी घालत आहे लसूण, हा मी ठेचून घेतलेला आहे. घाटून घेऊया हे सर्व. आता ह्यामध्ये मी घालत आहे हे प्रॉन्स. गॅस आपण हाय फ्लेमवर ठेवूया. आता ह्यामध्ये मी घालत आहे ब्लॅक पेपर. हे प्रॉन्स आपण हाय फ्लेमवर असंच एक 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. आता ह्यामध्ये मी घालत आहे थोडी हळद, घाटून घेते. आता ह्यामध्ये घालूया ही जी पेस्ट बनवून घेतली आहे ना आपण थाई करीसाठी, ती पेस्ट घालून घेते. गॅस मंद आचेवर करूया. आता आपण ह्याच्यावरती झाकण देऊन हे 5 मिनिटं शिजवून घेऊया. झाकण काढून घेते.
ह्यामध्ये मी घालत आहे थोडं हे पाणी आहे वाटणाचं, ते घालत आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया नारळाचं दूध, पण दूध आपण थोडं थोडं घालूया आणि हे नारळाचं दूध विरजू नये म्हणून ह्यामध्ये थोडासा कॉर्नफ्लॉवर ॲड करा, म्हणजे आपलं नारळाचं दूध विरजणार नाही. तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे ना त्याप्रमाणे तुम्ही ते नारळाचं दूध त्यामध्ये ॲड करा. आता ही ग्रेव्ही आपण 7 ते 8 मिनटं मंद आचेवर शिजवून घेऊया. ह्या करीला मध्ये मध्ये घाटत राहा असं, नाहीतर हे दूध विरसतं ना. करीमध्ये जे आपण कोथिंबीरचे देठ घेतले आहेत ना, ते जर तुम्ही मुळासहित घेतलेत ना, म्हणजे ते स्वच्छ धुवून घ्यायचे, आणि कारण त्याचाही एक वेगळा फ्लेवर येतो या करीला. तर जर शक्य झालेच ना तर ते रूटसहित तुम्ही कोथिंबीरचे देठ घ्या. तुम्हाला जर माझ्या ह्या साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या व्हिडिओला प्लीज लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली करी बनत आहे, बनलेली नाही आहे अजून. आपण असंच मध्ये मध्ये थोडी घाटत राहूया. आता ह्यामध्ये मी घालत आहे चवीप्रमाणे मीठ, घाटून घेऊया. या करीमध्ये तुम्ही भाज्यासुद्धा घालू शकता, म्हणजे ब्रोकोली, मशरूम, सिमला मिर्च, तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये ॲड करू शकता. ही Prawns Thai Curry तुम्ही अशीच मंद आचेवर शिजवून घ्या 7-8 मिनटं अशी घाटून घाटून, आणि गरमागरम राईससोबत तुम्हाला जे आवडेल त्यासोबत सर्व करा. मी ह्यामध्ये थोडेसे लसूण जे मी तळून ठेवलेले आहेत ना ते घालत आहे, हे ऑप्शनल आहे.